नमस्कार मंडळी, नवीन मैदान नवीन जागा. आज आलोय कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. इथं सर्व यूट्यूबर्स आलेत. तर आता ह्यांच्या नजरेतून नेहमी मैदान बघता, ह्यांचे जोडे आहेत तसे आपण बैलांच्या कुठले कुठले जोडे आहेत, पैरे कुठले आहेत ती बघू. कुठला आहे बाबे हा?
नारोळीचा आहे.
न कुठं आलं नारोळी?
नारोळी सपा.
सुपामध्ये. कोणावर पायरा आहे?
चेतक.
कुठला चेतक?
माळेगाव, बारामती.
बारामतीचा चेतक. ठीक आहे, ऑल the best. कुठनं आलाय?
बीड कुसळम, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
कुठं आलं हे? कुस बीडवरून आलाय.
हो.
आणि बैलांची नावं सांगा.
सोन्यान लक्ष.
घरचा साज पळताय?
घर घरचा साज.
अरे वा, घरचा. ड्रायव्हर कोण?
ड्रायव्हर मित्र घरचाच आहे आपला.
सगळं घरचंच, बरं आहे.
हा मालकच, गा चालक मालक एकच आहे.
सोन्या आणि लक्षा.
लक्ष.
चालेल, धन्यवाद. संग्राम कुठनं आलाय हा बैल?
हा याच्या लक्ष्मीनगर,
कुठे आलं लक्ष्मीनगर?
सोलापूर चालू सोलापूर.
सोलापूर.
हां.
आणि पायरा याच्या बरोबर
हा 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 संभाजीनगरचा बिबट्या आहे.
संभाजीनगरचा बिबट्या. चालेल, किती वाजता निघाला होता?
काल चार वाजता निघालो होतो.
चालेल, ऑल the best. चांगला बैल आहे शरीरानं. काय नाव आहे बैलाचा?
देवा.
आणि देवाबर कोण असेल?
हा देवाबर कणबीचा एक्का.
पण कळंबीचा एक्का.
एक्का.
एक्का आणि देवा.
देवाची का
आणि ती काय घरचंच आहे काय?
सेवा.
हो, सेवा स खरेदी सेवा.
खरेदी सेवाची.
सेवा आणि कोण असणार आहे?
सेवा आणि संभाजीनगरचा बैल.
हां, सेवा आत्ता नवीन खरेदी झाली.
से नवीन खरेदी झालेली.
बरोबर बरोबर. आदत वया वयात चांगला पळायला लागला एकदम.
आता पण तितकाच पळतोय.
तितकंच पळतं आपण ते- त्यांना गाजावलेलं सेवा.
गाजवलंय.
आणि सेवा बरोबर तो बैल ग- नाव काय?
लक्की.
लकी. लकी लकी आणि सेवा. ठीक आहे.
हां.
मोठा बैल एक. कुठला बैल आहे हा?
हा बैल आपला ह्याच्यातला हवेलीतला आहे.
हवेली.
हा, निंबाळकरांचा बैल आहे.
अं, कोण पूर्ण नाव सांगा.
अमोल निंबाळकरांचा बैल आहे सैराट म्हणून.
होय.
त्याला पायरा आहे आपला बादशाह, मावळ तालुक्यातला.
बादशाह. हां, बादशाह. त्या घाटात घाटात गाडी पळते, सेकंदावर पळते.
हा, सिकंदरला पण पळाले आणि आता फर्स्ट टाइम आम्ही इकडे आणले कट्टाला.
फर्स्ट टाइमच पळणार आहे.
हा हा फर्स्ट टाइमच पळणार आहे, तो पळालेला पहिला कट्टाला.
चालेल चालेल. हां, त्याचं नाव काय?
बादशाह म्हणून बैल आहे.
बादशाह. चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल रायफल. दादा, रायफल कुणावर पाहणार आहे?
आज कॉकटेलवर पाळणार.
अरे वा, चांगला पायरा गेलाय.
हो.
अगोदर गाडी पाळायची होती, आता ह्या मैदानाला पळ पळते.
हो हो.
किती वाजता निघाला होता?
पाचला निघालो सकाळी.
पाचला ना? चांगला आहे वातावरणात आपलं.
हो.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद, धन्यवाद.
बैलाचं नाव सांगा.
लकी शेठ.
कुठला हा लकी शेट?
निरावागज.
कुठं आलं ते?
इथं बारामती.
आणि पायरा कोणावर आहे?
पायरा आज कैची मुळशी मुळशीचे.
काही बरं बरं, चालेल चालेल. हां,
आबा मदन्यांचा आहे.
अध्यक्ष आबा मदने.
बरं बरं, चालेल चालेल. धन-
सुरेश दडस बांगार्डे.
धन्यवाद, ऑल the best.
मित्रांनो, आता नवीन उदयाला आलेला बैल, बैलाचं नाव सांगा.
सुंदर.
कुठला सुंदर आहे?
लिंबूत करंजी फुल.
बर, आणि पायरा कोणावर आहे?
आज मोरगावचा भोळा शंकर.
मोरगावचा भोळा शंकर. चांगलं आहे, चांगलं बैलाचं कारकीर्द चांगलं आहे. घरचंच आहे का वासरू?
हो, घरच्या गाईचे.
घरच्या गायचं आहे.
हा.
चालेल चालेल, धन्यवाद, ऑल the best.
Thank you.
महाराष्ट्राचा लाडका बैल मथुर. मथुर कोणावर पळणार आहे शुभमजी?
बलमाबरोबर सातारा एक्सप्रेस.
हिथं पहिल्यांदा मथुर ज्या वेळेस आला होता बिनजोडवरून, त्यावेळेस पहिल्यांदा पळायला बैल, आणि त्याच्यानंतर आज पळतोय.
हो, पहिल्यांदा पळाला होता. त्याच्यानंतर आज पळतोय. भरपूर दिवसापासून नियोजन चाललंय चाललंय, आज योग जुळून आला त्या गाडीचा आणि आज ती गाडी पळणार आहे.
हा, आणि अनेकांची इच्छा होती हा दोघांनी पळावं.
हो, भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या, मेसेज यायचे काही जोडी पळवा.
हा हा, पण आज इच्छा केली पूर्ण.
पूर्ण केलं.
चालेल. कधी आला मुंबईवरून इथं?
तर मुंबईवरनं तर आलं चार पाच दिवस झाले, आज इथंच आहे आणि आजचं मैदान करून मग उद्या निघणार आहे सकाळी.
हम्म परत सव्वीस जानेवारी तयारी.
हो हो, सव्वीस जानेवारीच आहे.
चालेल, मथुर बरोबर बी तुमचा प्रवास होतोय.
प्रवास चालूच आहे.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
सांगा बैलाचं नाव.
बजरंग.
कोणाबरोबर आहे? बजरंग.
बजरंग असं नाशिकचा बैल आहे सचिन म्हणून त्याबरोबर.
सचिन.
हा.
हा, घेतलेलं मला सचिन आणि बजरंग. कुठं राहिलाय गोल्ला? ते एफ एफ दिसतंय.
हो, कोरेगावला राहिला भारत केसरीला आणि त्या दिवशी वडूजला मैदान झालं तिथं राहिला होता.
चालेल चालेल.
आम्ही डोरे फुरसुंगीकरांचा बजरंग दुश्मन पळत होता ना त्या दुश्मन.
आम्ही डोरे पुढचं. आणि चालेल चालेल, ऑल the best. Bajrang आणि सचिन.
सचिन.
कुठला बैल? एक्का.
हा फुरसुंगीचा आमिर डोरे, उमेश हरपळे यांचा एक्का.
एक्का ना? एक्का कोणावर आहे?
आज अं, पुसेगावला तीन नंबर केलेला बैल अं, दियावा म्हणून बैल आहे, त्याच्याबरोबर आहे आज.
हा, चांगलं आहे. आत्ता क किती जाते?
आज तर दुसरा आहे. त्या दिवशी एक नंबर केला वडूजमध्ये.
हां हां हां,
अं, कडेपूरचा वजरंग एक्का पडला होता आणि बजरंग आणि शिरवड्याचा लारा पडला होता.
चालेल चालेल, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
सोन्या. सोन्या कोणावर आहे?
सोन्या अं, बेबेडोळचा महाकाल बरं आहे.
होय, सोन्या कुठला आहे नक्की सांगा.
सोन्या सासवडचा आहे.
होय,
सासवडचा सोन्या म्हणून प्रसिद्ध आहे.
हा
जरा म्हणजे नाही का पडीचा काळ होता, पण आता सुधारला आहे.
हा हा, सुधारलाय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव किरण कैलास भांडोलकर.
आणि सोन्या, सोन्या पाळणाराच महाकाल.
हो, सोन्या. हो.
मित्रांनो, महाराष्ट्रातला अजून एक प्रसिद्ध ग- बैल मानघरचं वादळ कोणावर पळतोय?
पिस्टन बरे आज.
पिस्टन बावीस अकरा.
हा.
तर मित्रांनो, हे पैरे बघितले. काय काय बैल आता याला सुरुवात झाली आहे, जसं गाड्या असेल त्या पद्धतीने येणार. तर हे पैरे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला केला तर तुम्हाला कुठले पैरे माहिती आहेत ते मग कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.